भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. पारतंत्र्यातून हा देश स्वातंत्र्य होताना असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. देश स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्ष साजरा करताना स्वातंत्र्यवीरांचे बलिदान विसरता येणार नसल्याने शुक्रवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी सिन्नर तहसील व सिन्नर नगर परिषदेच्या वतीने सिन्नर तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात मुख्याधिकारी संजय केदार, नायब तहसीलदार सागर मुंदडा व सेवानिवृत्त नायब तहसीलदार दत्ता वायचळे यांच्या हस्ते सर्व वारसांचे शाल, श्रीफळ, प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त संपूर्ण देशभरात विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. देशभर हर घर तिरंगा राबवण्याबाबत आवाहन करण्यात आले आहे. मात्र सिन्नर शहरात सिन्नर तहसील कार्यालय सिन्नर व सिन्नर नगर परिषद सिन्नरच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे व मुख्याधिकारी संजय केदार यांच्या संकल्पनेतून एक अनोखा उपक्रम शुक्रवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी राबवण्यात आला. देश स्वातंत्र्य करण्यासाठी देशभरात असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन देश पारतंत्र्यातून स्वातंत्र्य केला. अशा वीरांचे स्मरण करण्यासाठी देश स्वातंत्र्य लढ्यात सिन्नर तालुक्यातील ज्या स्वातंत्र्य वीरांचा समावेश आहे अशांच्या वारसांचा सन्मान करण्यासाठी एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात कृष्णाजी विठोबा लोणारे, शंकरलाल रतनलाल कपूर, केशवचंद गोपाळदासजी जाजू, बाबुराव रामजी काकड, दामोदर सावळीराम काकड, भारतसिंग नारायणसिंग गहेरवार, अण्णासाहेब पांडुरंग शिंदे, गणपत लक्ष्मण धोकटे, नारायण खंडू गोळेसर, बारकू दगडू मरकड, बाळाजी गंगाराम गुंड, रामचंद्रभाऊ काकड, हरिगोविंद पाटील, बाबुराव बळवंत जगदाळे, मनोहर मोहिनराज तांबट आदी स्वातंत्र्यवीरांच्या वारसांचा सन्मान मुख्याधिकारी संजय केदार, नायब तहसीलदार सागर मुंदडा, सेवानिवृत्त नायब तहसीलदार दत्ता वायचळे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, प्रशस्तीपत्रक, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी सुभाष राजू, सूरज शिंदे, मनोज कपूर, गणेश कपूर आदींनी मनोगत व्यक्त केले. तर नायब तहसीलदार सागर मुंदडा यांनी आभार मानले. कार्यक्रमास उपमुख्याधिकारी रोहित पगार, आरोग्य निरीक्षक रवींद्र देशमुख, शहर अभियान व्यवस्थापक अनिल जाधव, अर्जुन भोळे, दिलीप गोजरे, राजेंद्र आंबेकर, दीपक भाटजिरे, कैलास शिंगोटे, सतीश शिंदे आदींसह सिन्नर नगर परिषदेतील पदाधिकारी, अधिकारी यांसह सिन्नरकर उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार. सिन्नर नगर परिषद सिन्नर आणि तहसील कार्यालय सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने आज स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वपूर्ण असं योगदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांचं सन्मान सोहळा आज आयोजित करण्यात आला होता. त्या अनुषंगानं शहरातील आणि तालुक्यातील मिळून जवळपास सोळा ते सतरा स्वातंत्र्य सैनिकांचे वारस आज सन्मान सोहळ्याला उपस्थित होते. आमच्या संयुक्त विद्यमाने त्यांचा शाल श्रीफळ आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. आणि या अनुषंगानं स्वातंत्र्य चळवळीतील त्यांनी घेतलेला सहभाग आणि त्या अनुषंगानं त्याचं महत्त्व नवीन पिढीला कळण्याकरिता याचा उपयोग होतो आहे. पुढच्या पिढीला स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्य मिळवण्याच्या संदर्भात काय किती योगदान दिलं आणि काय यातना भोगाव्या लागल्या याचं वर्ण याचं वर्णन त्यांच्या वारसाने केलं आणि त्या अनु त्यामुळं नवीन पिढीला पुढच्या पिढीला स्वातंत्र्य सैनिकांच्या योगदानाबद्दल माहिती मिळाली आणि एक नवीन ज्ञान पुढच्या पिढींना मिळाले की स्वातंत्र्य सैनिकांना स्वातंत्र्य मिळवताना किती यातना भोगाव्या लागल्या आणि किती कष्टानं त्यांना त्यांचं योगदान द्यावं लागलं, किती कष्ट त्यांना उपसावी लागली आणि त्यांनी हे केलं म्हणून आज आज आपण स्वातंत्र्य उपभोगत आहोत. याचं महत्त्व आज उपस्थित सर्व श्रोत्यांना त्याचं महत्त्व पटलं आणि आम्हालाही हा कार्यक्रम आज अशा प्रकारे आयोजित करून एक चांगलं चांगली भावना आम्हाला निर्माण होत आहे आणि एक गौरव वाटत आहे की आम्ही अशा लोकांचा एक सन्मान करू शकलो.